महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सचे नवनिर्वाचित अध्यक्ष व पदाधिकाऱ्यांचा सर्जेराव यादव प्रतिष्ठान इस्लामपूर व वाळवा चेंबर्स ऑफ कॉमर्सतर्फे सत्कार समारंभ संपन्न. इस्लामपूर MIDCमध्ये महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सचे नवीन अध्यक्ष रवींद्र मानगावे, उपाध्यक्ष रमाकांत मालू तसेच सदस्य अण्णासाहेब पाटील यांचा सत्कार सोहळा वाळवा चेंबर ऑफ इंडस्ट्रीज व सर्जेराव यादव प्रतिष्ठान इस्लामपूर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी वाळवा चेंबर ऑफ इंडस्ट्रीचे माजी अध्यक्ष दादासाहेब पाटील, सचिव अमरसिंह पाटील, संचालक प्रदीप पाटील, अरुण पाटील, तात्यासाहेब देसाई, विजय राजमाने तसेच कार्यक्रमाचे विशेष आयोजक उद्योजक उत्तम पाटील यांच्यासहित MIDCतील उद्योजक मित्र मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष व सत्कार मूर्ती रवींद्र मानगावे यांनी उद्योजकांना चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन केलं, उद्योजकांच्या अडचणी समजून घेतल्या, तसेच भविष्यामध्ये MIDCमध्ये चांगले उद्योग व्यवसाय वाढीला कसे लागतील व उद्योजकांनी नवीन नवीन गोष्टी आत्मसात करण्यासाठी चांगले प्रयत्न करणे गरजेचे आहे, असे त्यांनी बोलताना सांगितले. तसेच यावेळी सर्जेराव यादव यांनी आपल्या भाषणामध्ये बोलताना अध्यक्ष रवींद्र मानगावे, उपाध्यक्ष रमाकांत मालू, सदस्य अण्णासाहेब पाटील यांच्यासारखे चांगले नेतृत्व नेहमीच प्रेरणादायी व उद्योजकांचा आत्मविश्वास वाढवणारे असून त्यासाठी सर्जेराव यादव प्रतिष्ठान व वाळवा चेंबर ऑफ कॉमर्स हे उद्योजकांच्या नेहमीच पाठीशी राहील, असे सांगितले. यावेळी नवउद्योजकांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उद्योजक तुषार पाटील यांनी केले व आभार उद्योजक उत्तम पाटील यांनी मानले. यावेळी प्रतिष्ठानचे संचालक शुभम यादव, DY Tandale, Prakash Yadav यांच्यासह सर्व उद्योजक मोठ्या संख्येने उपस्थित होते.